350 वर्षांपूर्वी रघुजी बाबांनी येवला शहर वसविले असून याच येवला शहराचे संस्थापक रघुजी बाबांचा यात्रा उत्सव आजपासून येवला शहरात सुरू झाला आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या आधी वा अक्षय तृतीयेला येणाऱ्या मंगळवारी हा यात्रोत्सव साजरा केला जातो. रघुजी बाबांच्या गढीवर त्यांच्या वंशाच्या सर्व जातीतील युवक यांनी आपल्या खांद्यावर कावडी घेऊन कोपरगाव येथून गंगेचं पाणी आणल्यावर कावडी तसेच रघुजी बाबांच्या मुखवट्याची सवाद्य मिरवणूक येवला शहरातून काढण्यात आली.
शहर संस्थापक श्री राजे रघुजीबाबा यांचे यात्रेला पारंपरिक यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. साधारणतः अक्षय तृतीयाच्या येणारा मंगळवार हा मुहूर्त असतो आणि आज पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. साधारणतः लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत कोपरगावहून कावड आणत असता आणि कावड मिरवणूक ही रघुबाबांची प्रसिद्ध यात्रा मिरवणूक असते. ही पूर्ण गंगा साधारणतः प्रथम येवला रघुबाबांचे वंशज श्री शिंदे कुटुंब पूर्ण यांच्या गडीवरून मुखवटा मिरवणूक, पालखी मिरवणूक निघत असते. 3 दिवस हा मुखवटा मंदिरात ठेवण्यात येतो. प्रथम कावड मिरवणूक सकाळी जलाभिषेक असतो मूर्तीला मंदिरातील. त्याच्यानंतर कावड मिरवणूक निघते. कावड मिरवणूक संपूर्ण शहरातून ढोलताशांच्या गजरात पारंपरिक मिरवून नंतर जलाभिषेक सर्व कावड्यांचा मूर्तीवर होत असतो. त्याच्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम होतो कावड्यांना. तदनंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा असते व छबिना मिरवणुकीने तिसऱ्या दिवशी सांगता होत असते.